News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मोठ्या हॉटेल-रिसॉर्टच्या फॅशनला फाटा, धार्मिक पद्धतीने लग्नाचा शुभसंस्कार. पंक्तीला दोन नव्हे तर पंचेचाळीस नववधूवर, बालाजी उत्सवातील अनोखा विवाह सोहळा. कल्याण रोडवरील श्री बालाजी विठ्ठल रखुमाई मंदिरात आयोजित भव्य बालाजी उत्सव यंदाही मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. धार्मिक उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सामाजिक उत्तरदायित्व जपत सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. गेल्या अकरा वर्षांपासून नळकांडे परिवाराच्या पुढाकाराने हा विवाह सोहळा संपन्न होत असून यंदाही पंचेचाळीस वधूवर विवाहबद्ध झाले आहेत. हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज इंदोरीकर यांनी या प्रसंगी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितले की, आज समाजात मोठेपणासाठी अनावश्यक खर्च केला जातो, मात्र लग्न म्हणजे दोन कुटुंबांचे मिलन, देखाव्याचा बाजार नव्हे. त्यामुळे अशा सामुदायिक विवाह संकल्पना अधिकाधिक रुजल्या गेल्या पाहिजेत. समाजासाठी नळकांडे बंधू गेल्या अनेक वर्षांपासून महान कार्य करीत आहेत, हे निश्चितच कौतुकास्पद आहे. कार्यक्रमास आमदार Sangram Jagtap, उद्योजक नरेंद्र फिरोदिया, संजय शेंडगे, मनपा आयुक्त यशवंत डांगे, संभाजी कदम, भगवान फुलसौंदर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. Sangram Jagtap म्हणाले, सर्वधर्मीय सामुदायिक विवाह ही काळाची गरज असून अशा विवाह सोहळ्यांमुळे समाजाला दिशा मिळते. नळकांडे परिवाराने धार्मिकतेसोबतच सामाजिक कार्यही जोपासले आहे, ही खरंच गौरव करण्याची बाब आहे. विवाह सोहळ्याच्या आधी हरिभक्त परायण इंदोरीकर महाराज यांच्या कीर्तनाने संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. या सोहळ्यात सहभागी झालेल्या नवविवाहित जोडप्यांना मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
नळकांडे परिवाराच्या माध्यमातून, बालाजी देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून हिंदू धर्म विवाह सोहळा आज या ठिकाणी सामुदायिक सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. त्याकरता दरवर्षी गेल्या काही वर्षांपासून ही परंपरा रामभाऊ असतील किंवा आप्पा असतील या सर्वांच्या संकल्पनातून ही सुरुवात झाली आणि सातत्याने प्रत्येक वर्षी एक या सामुदायिक विवाह सोहळ्याच्या माध्यमातून या भागामध्ये सातत्याने एक सामाजिक एकीकरण या माध्यमातून नळकांडे परिवाराने आणि देवस्थानच्या सर्व मंडळींनी ते जोपासलं आणि म्हणून हा विवाह सोहळा दरवर्षी त्याच्यामध्ये अधिकची भर ही सातत्याने पडत असताना आपल्याला पाहायला मिळते. म्हणून आज या तिन्ही वधूवरांना मी त्यांच्या पुढील वैवाहिक जीवनाकरता शुभेच्छा व्यक्त करतो आणि अनेक लोकांनी असा पुढाकार सामुदायिक विवाह सोहळ्याच्या माध्यमातून घ्यावा की जेणेकरून आपला जो होत असणारा विवाहाकरता होत असणारा जो खर्च आहे त्याचा आपण कुठेतरी आपल्या जीवनाच्या जडणघडणीमध्ये त्याचा उपयोग आपण करू शकतो, घराकरता उपयोग करू शकतो, व्यवसायाकरता उपयोग करू शकतो किंवा आपल्या उद्याच्या येणाऱ्या नवीन पिढीच्या उज्ज्वल अशा भविष्याकरता, शिक्षणाकरता आपण या मुलीच्या वडिलांवर जो खर्चाचा भार येतो, तर तो खर्चाचा भार जरी आला तर तो चांगल्या कामाकरता आणि त्या परिवाराच्या नवीन जे दाम्पत्य असतं त्याच्या उद्धाराकरता वापरता येईल अशा प्रकारचा प्रयत्न, अशा प्रकारचा विचार या नळकांडे परिवाराने मांडला आणि त्याच्याच माध्यमातून ही संकल्पना त्यांनी सातत्याने बऱ्याच वर्षापासून आज जोपासलेली आहे. म्हणून त्यांचे देखील मी आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा हे तिन्ही वधू आणि वर या सर्वच वैवाहिक दाम्पत्याला त्यांच्या पुढील वैवाहिक जीवनाकरता शुभेच्छा व्यक्त करतो की त्यांचं पुढील वैवाहिक जीवन सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं भरभराटीत जावो, त्यांच्या हातून त्यांचे आई वडील, समाज, देश आणि धर्म याची सेवा घडो.
माझं नाव मनोज आहिरे, मी स्नेहालय संस्थेतला विद्यार्थी आहे. लग्न म्हणजे खूप मोठा खर्च आहे, पण आप्पा आणि राम भाऊच्या मदतीने हे सगळे खर्च टाळून एवढ्या आनंदात एवढं मोठं लग्न करतोय, यात माझा खूप आनंद आहे. मी सगळ्यांचा खूप खूप मन-, मनाने धन्यवाद करतो.
माझं नाव शुभांगी. आमचा सामुदायिक सोहळ्यात लग्न झालं. श्याम काकांनी सगळा खर्च केला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.